अचलपूर तालुक्यातील शिंदी बुजुर्ग गावामध्ये जनता हायस्कूल शाळेमध्ये अल्पवयीन पीडित विद्यार्थिनीवर शिक्षकाने विनयभंग करण्याचं प्रकरण उघडकीस येताच गावकरी संतप्त झाले. नागरिकांनी शाळा परिसरामध्ये आपला चांगलाच रोष व्यक्त केला होता. शिक्षकाच्या गाडीला तोडफोड करण्यात आली होती. या गंभीर प्रकरणामध्ये पथरोड पोलिसांनी शिक्षकाला आपल्या ताब्यात घेतलेलं असून त्याला न्यायालयामध्ये हजर केलं होतं. संदीप पाचपोर या शिक्षकाला न्यायालयानं कारागृहामध्ये रवानगीचे आदेशही दिले. यापूर्वीही हरम येथील शाळेमध्ये संदीप पाचपोर नामक शिक्षकावर विनयभंग करण्याचा आरोप करण्यात आला होता. शिक्षक जर भक्षक होत असेल तर अशी काळीमा लावणारी घटना अचलपूर तालुक्यामध्ये घडली हे विशेषच आहे.
त्या कार्यकालात मी सुट्टीवर होतो, त्यामुळे तिनं कोणाला सांगितलं नाही. एक जे शिक्षक होते आमच्याकडचे, त्यांनी थोडीशी म्हणजे डिटेल न सांगता ती माहिती दिली गेली. सरांना असं वाटलं की सरांना आपण येऊ देऊ आणि नंतर त्यांनी मला आल्याबरोबर सांगितलं.
यापूर्वी हरमच्या शाळेमध्ये
हो
विद्यार्थ्यांसोबत छेडछाड केली.
हो हो
कुठं ना कुठं सर तुमची संस्था थोडी दोषी आहे, ही शाळा थोडी दोषी आहे का? अशा मानसिकतेच्या माणसाला तुम्ही इथं कसं काय नंतर आणलं, कसं काय अपॉइंटमेंटवर ठेवलं?
निश्चितपणे आपण जे बोलत आहात त्यात 100% सत्यांश आहे. त्या प्रकरणामध्ये जेव्हा ते प्रकरण उघडकीस आलं आणि समोर जायच्या वेळेस ज्या मुलींना आणि पालकांना जे तक्रार केली होती त्यानंतर त्या लोकांनी ते माघार घेतली आणि त्यामुळे संस्था समोर जाऊ नाही शकली, त्यामुळे ते मागे राहिलं. आणि तो कायदा आहे समजा,
हा वेगळा आहे, कायदा आपला काम करूनच राहिला साहेब.
हो ना, हां हां,
पण मानसिकता जर तुमची मानसिकता बिघडली आणि पुन्हा तुम्ही त्याच पदावर जर विराजमान होत असाल आणि शिक्षक म्हणजे हा विद्येचं मंदिर आहे, इथून विद्यार्थी घडले जाते ना.
बरोबर आहे ना, बरोबर आहे. आणि हा संस्थेचा भाग आहे.
मग आणि संस्था जर अशा गंभीर प्रकारात आतापर्यंत जर ऍक्शन घेत नसाल तुम्ही, आता त्या शिक्षकाला इथे निलंबित केलेलं आहे का?
ॲक्शन घेतली आहे, निलंबितच केला आहे.
ऍक्शन म्हणजे काय घेतली नेमकं? हा,
काल सभा झाली. सभा झाल्यानंतर निलंबित करण्यासाठी जी चौकशी समिती गठीत करण्यात येतं, ती चौकशी समिती गठीत करण्यात येईल आणि 1-2 दिवसात त्या सर्व. बिलकुल नाही, कुछ भी नाही.
मग एकदम ना काल कसं काय एवढा तमाशा झाला?
काल मी आल्यामुळं मला सांगितलं गेलं, मला सांगितल्या गेल्यामुळे मला ते बिलकुल पटलं नाही. त्यामुळे मी सुरुवातीला त्या मुलीशी बोललो ह्या सर्व गोष्टी. तिनं आपल्या पालकांनाही सांगितलं नव्हतं भीतीपोटी की बुवा आपले बदलाम येईल किंवा काय होईल. मी तिला सर्व समजून सांगितलं की बेटा ह्या सर्व गोष्टी अशा आहेत की तू जर आज कोणाला सांगितलं नाही तर उद्या अशा अनेक पोरी असतील की ज्या पोरीचं हे कमी जास्त होऊ शकतं, म्हणून ते हे स्पष्ट बोल आणि जिथं तुला जर तू खंबीर असेल तर आपण या व्यक्तीवर कारवाई करू. ती मुलगी समजली, ती म्हणाली की नाही मी सर्व खंबीर आहे सर, कुठेही द्यायचं काम पडलं तर मी ते देईल. त्यामुळे मग मी ॲक्शन घेतली, तिच्या पालकाला बोलावलं, स्टॉपला बोलावलं, संस्थेच्या चालकांना बोलावलं आणि मग पोलीस
सर, लेकिन त्या मुलीला काही शाळेत करून प्रेशराईज टाकला गेला असं तर आपली काय प्रतिक्रिया? एवढ्या दिवसापासून जर 9 दिवस झाले,
तिला बोलल्या गेलं त्या व्यक्तीकडनं की हे कोणाला सांगायचं नाही, आपल्यात ठेव. पण जेव्हा ही भीती आम्ही तिच्या मनातली काढली तेव्हा तिनं मला स्पष्ट सांगितलं आणि आज ती काल पोलीस स्टेशनला तिनं स्पष्ट सांगितलं.
लेकिन सर त्या मुलगी तर खूप लहान आहे तरी, लेकिन आज आपल्या ह्या मुली संग झालं का दुसऱ्या
हो, नाही, बिलकुल झालेला भाग आहे, चुकीचा आहे आणि माझ्या मुख्याध्यापक कार्यकालात जर हे होत असेल तर ते माझ्यासाठी एक गंभीर बाब आहे. म्हणजे तो व्यक्ती दोषी आहेच, काही प्रमाणात या शाळेचा मुखिया म्हणून तो दोष मी माझाही समजतो. पण मला असं वाटतं झालेल्या जो प्रकार आहे या प्रकारावर त्या व्यक्तीला सगळ्यात मोठी जी शिक्षा आहे ती शिक्षा आपण देण्याचा प्रयत्न करतो आहे. आमच्या संस्थेचे काल जे बोलणं झालं की याच्यानंतर एक मिनिट, याच्यानंतर समजा कोर्टानं कुठलेही आदेश दिले तरी आमच्या
पुढे सर
सांगितलं नाही.
लेकिन शाळा तर्फे प्रेशर असेल ना, म्हणून नाही सांगितलं.
नाही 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 नाही, शाळेतर्फे काही प्रेशर नाही, माहीतच नव्हतं कोणाला तर प्रेशर कसं.
आता हा महत्वाचा
मोठी घटना झाली म्हणजे 9 दिवस झाले यार, कुणाला माहित नाही.
नाही नाही नाही
आपको किसी को कोई
नाही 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 नाही, हेड मास्तर ड्युटीवर आले त्यावेळेस त्या पोरीनं सांगितलं.
विषय असा आहे
बरोबर
या सरकारचं होता
बरोबर, हो
त्याच्यानंतर तो या शाळेवर आला. या शाळेवर आल्यावर आता इथे त्या असं गंभीर प्रकार समोर आलेला आहे.
हो हो
अल्पवयीन मुलगी शाळेत ते शिक्षण घेण्यासाठी होऊन राहिली आणि इतकंच जर शिक्षक हा भक्षक जर होत असेल विद्यार्थ्यांच्या बाबतीत तर ह्या खूप गंभीर प्रकार आहे.
हो हो.
तर तुमची संस्था आता याच्यावर काय कारवाई करणार आहे?
नाही, याच्या पुढे तर कारवाई काय, हा शिक्षक इथं राहणारच नाही.
तुमच्या संस्थेत हा कुठंच दिसणार नाही का?
नाही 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 नाही, राहणारच नाही.
असं तर नाही होणार का इथून आता झाला बा दुसऱ्या शाळेवर तुम्ही त्याला हाणून देणार आहे? याच्यावर आता याच्यानंतर पुढे आपली जी संस्था आहे या संस्था सगळे जेवढे शिक्षक आहे आता इथं गंभीर प्रकार म्हटलं म्हणजे बा कोणी बोलू शकते, तर त्यांना तुम्ही कळत इंटिमेशन काय काय स्वरूप तुम्ही आता हाताळणार आहे?
हम्म हम्म हो बरोबर आहे. नाही नाही, दिले तर नाही नाही, इंटिमेशनही दिलेलं आहे, त्याच्यावर वाचही आहे. पण आता असा एखाद्याला जर विकृती असते, आता त्यांना दुरुस्त व्हायला पाहिजे होतं पहिल्या प्रकरणापासून, आता तो दुरुस्त झाला नाही, त्याला आपला काही इलाज नाही. पण आता याच्यानंतर त्याला एंट्रीच नाही शाळेत.
ते पण निलंबनाचा जी कारवाई आहे, निलंबनाची कारवाई
ते तर करूच ना आपण.
सर्व आता किती दिवसात होणार आहे
आता हे आपलं एज्युकेशन ऑफिसचं काय आहे ते काय नाही, कोर्टाची कारवाई झाल्यावर कसं काय.
नाही, एज्युकेशन ऑफिस आपण पाहिलं अमरावतीला तर तो गंभीर विषय आहे एज्युकेशन.
आपण आता आपणही त्या चाकोरीत बसतो ना.
पण संस्थाची तुम्ही उपाध्यक्ष आहे, संस्था तुम्हाला चालवणार आहे.
हो, बरोबर आहे ना.
तुम्ही संस्थेच्या बॉडीत आहे.
हो, बरोबर आहे.
शिक्षण, माध्यमिक आणि उच्च शिक्षण विभाग हा विषय वेगळा.
नाही नाही, आपण त्या
पण आपल्या प्रेमायसेस मध्ये शाळेच्या आवारात जर असं होत असेल तर त्याला निलंबन करणे गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणसाल तर तिकडून जर आदेश नाही आलं आणि त्याला तिकडे पैसे घेऊन टाकले.
गरजेचं आहे, बरोबर आहे. नाही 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 नाही, आपण त्याला निलंबन करू, तो जर कोर्टात गेला तर उद्या आपण कोर्टात जाऊ, याच्याबद्दल काही शंका नाही.
इस प्रकार की घटना ना हो दोबारा, इस प्रकार के आपके संस्था के सभी इस प्रकार के ना होंगे करके आपके तरफ से आश्वासन है कि कार्रवाई की चेतावनी दी जाएगी इस प्रकार की घटना ना हो।
कल ही ले लिए, कल ही ले लिया मीटिंग, सबको बोल दिया है. हाँ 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 हाँ, नहीं नहीं, तब भी दी जाएंगी, तीनों की स्कूल में मीटिंग ले जाएंगी, तो उनको बोला दिया जाएगा कि इसके बाद में ऐसा नहीं होने को.
और आपके जो महिला शिक्षिका है वो लड़कियों के साथ में कुछ कम्युनिकेशन नहीं है कि इतनी बड़ी घटना होने के बाद में उनको कुछ बताया नहीं गया?
नाही नाही, आता ते कसं आहे साहेब, आता पोरगी कसं आहे, लहान पोरगी आहे, ती थोडीशी घाबरली होती. त्याच्याच्यानं कसं आहे की तिनंही सांगितलं नाही, तिनं त्या दिवशी सांगायला पाहिजे होतं.
महिला शिक्षिका को तो इस प्रकार की जानकारी देनी ही नहीं इतना आपका कम्युनिकेशन नहीं है बच्चों के साथ।
हां हां, सांगायला पाहिजे होतं, सांगायला पाहिजे. नहीं है, कम्युनिकेशन है, उस बारे में कोई शंका नहीं है. लेडीज स्टाफ बहुत अच्छा है हमारे यहाँ का, स्टाफ भी अच्छा है.